करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
विकास आघाडीचं सरकार पाडलं, गद्दारी करून सरकार स्थापन केलं आणि जे चित्रविचित्र आता त्यांचे सगळे सोबती एकत्र घेण्याचं त्यांचं काम चालू आहे, ते पाहिल्यानंतर जनता वाट पाहते.
भाजपनं टीका केलेली आहे की हा ठगों का मेला आहे, ठगों का मेला आहे अशी टीका केली आहे.
हेच आहे ना, आता त्यांच्याकडचे जे ठग आहेत त्यांच्यावरच्या सगळ्या केसेस मागे घेतल्या जात आहेत. त्यांचं बिंग फुटल्यानंतर, आता निवडणूक रोख्यांचं बिंग फुटल्यानंतर केजरीवालना अटक झाली, कारण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा लाभार्थी हा भाजप आहे. आणि तो कसा लाभार्थी आहे, त्यांनी अनेक आता हे बिंग फुटले, अनेक अशा कंपन्या आहेत की एक तर त्यांच्यावरती धाडी टाकल्या गेल्या, त्याच्यानंतर त्यांना निवडणूक रोखे मिळाले नाही, तर रोखे मिळाल्यानंतर त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालेले आहे. हे बिंग फुटल्यानंतर लक्ष विचलित करण्यासाठी केजरीवालना अटक करण्यात आलेली आहे.
पण एवढं सगळं असूनही महाविकास आघाडीत समन्वय दिसत नाहीये.
उद्धवजी
महायुतीत तरी कुठे दिसतोय?
नाही, पण महायुतीमध्ये समन्वय नाही म्हणून महाविकास आघाडी समन्वय ठेवायचा नाही का?
माझं काय म्हणणं आहे की तुम्ही एकतर्फी प्रश्न विचारण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. निवडणूक म्हटल्यानंतर शिवसेना भाजपा युतीमध्ये सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये ह्या एक थोडं जागा वाटपाच्या आधी हे प्रकार व्हायचे, पण ज्या पद्धतीने आता हे महायुती आघाडीचं फॉर्मेशन झाले, म्हणजे एक असा गोंडस शब्द होता नैसर्गिक, काय म्हणायचं त्याला,
गठबंधन.
गठबंधन. आता महायुतीमध्ये आहे ते किती त्याला नैसर्गिक म्हणायचं का? हे कोणतं हे आहे? म्हणजे सगळ्या भ्रष्टाचारांना सोबत घेऊन तुमची युती तुम्ही पुढे नेता, हे नैसर्गिक आहे का? म्हणजे भ्रष्टाचार हा तुमचा नैसर्गिक गुणधर्म आहे का? तर त्याच्यामुळे पहिलं त्यांच्यामध्ये वाटेल त्याला घेऊन जी युती करतायत तर त्यांचा ताळमेळ बघा, महाविकास आघाडीचं उत्तम चाललेलं आहे.
राज ठाकरेंना पण घेतलंय आता, राज ठाकरेंना पण घेतलंय मुंबईमध्ये.
उद्धवजी उद्धवजी उद्धवजी
ते ठीक आहे.
उद्धवजी, बीजेपीच्या ट्विटर हँडलवरून जे ठगो का मेला असं आजच्या रॅलीचं वर्णन आहे, त्यात आपल्याला इंडिया आघाडीतले बरेचसे नेत्यांचे चेहरे बघायला मिळत आहेत, पण एक चेहरा दिसत नाही, तो म्हणजे शरद पवारांचा.
सांगलीची जागा जी होती.
काय अजूनही काही?
नाही, मला नाही वाटत. मुळामध्ये ही सगळी या एजन्सी ज्या भाडोत्री असतात, तुम्हाला कल्पना आहे, त्यांच्या विचाराने मी काय दोष देत नाही. त्यांना जसं वरनं आदेश येतात तसं ते करतात. बीजेपीची आता ही केविलवाणी धडपड सुरू आहे. खरे ठग कोण आहेत हे निवडणूक रोख्यांचं भांडं फुटल्यानंतर लोकांच्या समोर आलेलं आहे. आणि ठगों का मेळा म्हणजे तुम्ही एक फोटो दिसत नाहीये, उलट त्याच्यामध्ये सगळे भाजपाचे फोटो दिसले पाहिजेत, कारण ठग ते आहेत. त्याच्यामुळे ठगों का मेळा हा त्यांच्याकडे आहे,
आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले सगळे मुख्य ठग हे त्यांच्याकडे गेल्यामुळे त्यांचा पक्ष आता मोकळा झाला.
मग हे त्यांच्याकडे आहेत. <laughs>
अजित पवार हे ठग होते, हसन मुश्रीफ ठग होते, प्रफुल्ल पटेल ठग होते. आणि हे आम्ही म्हणत नाही किंवा उद्धवजी म्हणत नाहीत, हे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री सांगत होते.
त्यांनीच म्हटलेलं आहे.
हे सगळे ठग त्यांनी तिथे घेतल्यामुळे कदाचित राष्ट्रवादी ठग उरले नसतील.
त्यांचं काहीतरी गफलत झाली असेल.
आता आमच्याकडे पण ठग त्यांनी होते, सगळे ठग त्यांनी घेतल्यामुळे आता आम्ही सुद्धा ठगमुक्त झालेलो आहोत.
पण भूकंप मुक्त झाला आहात का?
उद्धवजी, रॅलीच्या निमित्तानं आलेला आहात, पण अजूनही महाविकास आघाडीत काही जागांवरून पेच आहे.
पेच नाहीये.
तर महाविकास आघाडीतल्या राहुल गांधी, खरगे यांच्याशी काही चर्चा
ऐका, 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 सांगतो. ऐका, ऐका. नाही, काही आवश्यकता नाहीये. मी तुम्हाला म्हटलं तसं की आमची जेव्हा भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती किंवा असायची, त्याही वेळेला एक शेवटच्या क्षणापर्यंत जागा वाटपामध्ये थोडी, मी असंच म्हणेन की खेचाखेच ही व्हायची. मात्र एकदा ते शिक्कामोर्तब झाल्यानंतर सगळेजण एकत्रितपणाने, एकजिनसीपणाने काम करायचे. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आमची बोलणी 2-3 महिने झाल्यानंतर हे सगळं झालेलं आहे. त्यांनी पण आता ते समजून घेतल्यासारखं आहे आणि जिंकायच्या ईर्षेने आम्ही लढतो आहोत.
फडणवीसांनी एक आवाहन केलं आहे. फडणवीसांनी
मेरिटवरती जागा वाटप असं तुम्ही सातत्याने सांगत होता, राऊत साहेब पण सांगायचे, मात्र सांगलीमध्ये तुमचा एकही आमदार नाही, संघटन नाही, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही
आता मला असं आहे की या विषयावर मी आता काही बोलणार नाही, कारण काय आहे की ते आम्ही स्थानिक पातळीवरती बोललेलो आहोत आणि मला वाटतं तुमचे स्थानिक पातळीवरती सुद्धा प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडनं आलेल्या बातम्या तुमच्याकडे आलेल्या असतील. तर आता मला त्या ह्याच्यामध्ये जायचं नाही, कारण तो विषय झालाय, संपलाय आता.
पण नाराजी काँग्रेसचे नेते
सर, देवेंद्र फडणवीसांनी सूचना केली आहे की मी राहुल गांधीसाठी संपूर्ण थिएटर बुक करतो, त्यांनी वीर सावरकर पाहावा.
मी देवेंद्र फडणवीसांचं पूर्ण जाण्या येण्याचा खर्च करतो, हॉटेलचा खर्च करतो, त्यांनी मणिपूरमध्ये जाऊन यावं आणि लडाखमध्ये जाऊन यावं. मी खर्च करायला तयार आहे. देवेंद्र फडणवीसांनी लडाखमध्ये जावं, त्याच्यानंतर दार्जिलिंगमध्ये तो नीरज झिंबा म्हणून आहे, त्यांना दिलेली वचनं कशी मोडली त्यांना जाऊन भेटावं, अरुणाचलमध्ये जाऊन यावं. देवेंद्र फडणवीसांचा जाण्या येण्याचा राहण्याचा खर्च मी करायला तयार आहे.
काश्मीरी पंडितांच्या निर्वासित
आणि काश्मीरी पंडितांना त्यांनी भेटावं आणि पाहिजे तर त्यांच्या आता बरेचसे, कारण आता काय ते बॉयकॉट बॉलिवूडवाले आता बॉलिवूडच्या नादी लागलेत, त्याच्यामुळे एखादा प्रोड्युसर घेऊन त्यांनी मणिपूर फाईल्स हा पिक्चर काढावा.
चले हिंदी.
बारामती सुप्रिया सुळे आणि
अरे ठीक आहे, चलो.
हिंदी हिंदी.
एक मराठीत प्रश्न आहे. उद्धवजी, मराठीत एक प्रश्न आहे. जागा वाटपावर यापुढे कुठची चर्चा नाही?
चर्चा होणार आहे, ती आता 2029ला होईल.
सर, हिंदी में कर लेते हैं.
सर, हिंदी में कर लीजिए. थांबा थांबा जरा, हिंदी में कर लीजिए.
रामलीला मैदान में इंडिया गठबंधन की रैली हो रही है और जिस वक्त रैली हो रही है उससे पहले
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.